shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. ओम श्री हनुमंताय नमः. आपल्या सर्वांना माहितीच आहे की हनुमान जयंती पुढील महिन्यात तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी येत आहे, म्हणजेच आजपासून बरोबर एक महिन्यानंतर. समर्थ रामदास स्वामी लिखित मारुती स्तोत्र, शोक, भय, ताप, दुःख, दारिद्र्य दूर करणारं मारुती स्तोत्राचं पठण हनुमान जयंतीपर्यंत आपल्याला करायचं आहे. मारुती स्तोत्राचा शब्द स्वरांसहित संपूर्ण पाठ, हे स्तोत्र कसं वाचावं, त्यावेळी पूजा कशी मांडायची, कोणते नियम पाळावेत, याचे फायदे काय, हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये जय हनुमान, जय श्रीराम नक्की लिहा. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की मारुती रायाला संकटमोचन म्हणजेच संकट दूर करणारा असं संबोधलं जातं. जीवनामध्ये, प्रापंचिक आयुष्यामध्ये अनेक समस्या येतात. या समस्यांचं निवारण होण्यासाठी आपल्या जीवनामध्ये असावी लागते सकारात्मकता. आपल्या मनातील नकारात्मकता घालवण्यासाठी आणि सकारात्मकता वाढवण्यासाठी आध्यात्मिक सेवा आपल्या सर्वांना मदत करतात. आणि विशिष्ट ज्या आध्यात्मिक सेवा असतात, विशिष्ट संकटांचं, समस्यांचं निवारण होण्यासाठी प्रभावी ठरतात. संकटकाळामध्ये समस्येचं निवारण करण्यासाठी मारुती रायाची सेवा सर्वात प्रभावी मानली जाते. मारुती रायाच्या शक्तीचं वर्णन करणारं मारुती स्तोत्र, या स्तोत्राचं पठण केल्यानं भय, शोक, ताप, दुःख, दारिद्र्य, रोग सर्व संकटांचा नाश होतो. त्याचप्रमाणे नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी असणारे हितशत्रू, शत्रुपीडा, बाहेरची बाधा, आपल्या घरातील वास्तुदोष देखील मारुती स्तोत्राच्या नित्य पठणानं कमी होतात. आपल्या कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी, मंगळ या ग्रहांच्या विशिष्ट स्थानांमुळं जे दोष तयार होतात, ज्या समस्या उत्पन्न होतात, विवाह समस्या असतील, नोकरी व्यवसायातील आर्थिक समस्या असतील किंवा आरोग्याच्या समस्या असतील, या समस्यांचं देखील मारुती स्तोत्राच्या पठणानं निवारण होतं. सर्व समस्यांवर रामबाण उपाय म्हणून मारुती स्तोत्राला संबोधलं जातं. हनुमान जयंती येत आहे, आजपासून आपण सर्वांनी मारुती स्तोत्राचं पठण अवश्य करावं. आता मारुती स्तोत्राचे पाठ किंवा पठण कसं करायचं? आपल्या नित्यसेवेमध्ये रोज आपण सकाळी किंवा संध्याकाळी मारुती स्तोत्राचं संकल्प करून किंवा संकल्प न करता पठण करू शकता. रोज एक वेळा आपण पठण करा. जर आपल्या काही विशिष्ट समस्या असतील, जसं शत्रुपीडा असेल, हितशत्रूंचा नाश असेल, कुठं चोरी झाली असेल, कोणी फसवणूक केली असेल, कोणाकडे पैसे अडकले असतील, आर्थिक समस्या असतील, यासारख्या समस्यांचं निवारण होण्यासाठी आपण संकल्प करून मारुती स्तोत्राचं पठण करायचं. रोज एक वेळा असं आपण सलग एकवीस दिवस पठण करू शकता किंवा सलग एक्केचाळीस दिवस पठण करू शकता. आणि आपण अनेक प्रयत्न करून जर एखाद्या समस्येचं निवारण झालं नसेल, असाध्य रोग असेल किंवा कुठे फसवणूक झाली असेल, शत्रुपीडा असेल, असं एखादं जर समस्या असेल, त्यासाठी आपण मारुती स्तोत्राचे संकल्प करून अकराशे पाठ करावेत. आता हे अकराशे पाठ करत असताना आपण रोज अकरा वेळा जरी पठण केलं तरी चालेल. रोज एक वेळा करा, रोज दोन वेळा करा, तीन वेळा करा, परंतु आपल्याला सलग एकूण अकराशे पाठ करायचे आहे. स्त्री किंवा पुरुष कोणीही ही सेवा करू शकते. स्त्रियांच्या बाबतीत किंवा आपल्याला जर काही महत्त्वाचं काम आलं, मध्ये खंड पडला, हरकत नाही, तेवढे दिवस सोडून द्या. एकूण मिळून आपल्याला अकराशे पाठ करायचे आहेत. ज्यांना एकवीस दिवसांचं किंवा एक्केचाळीस दिवसांचं सलग पठण करायचं असेल त्यांना देखील मध्ये जर काही कारणास्तव खंड पडला, अडचण आली, हरकत नाही, तेवढे दिवस सोडून द्या. एक्केचाळीस आणि एकवीस दिवसांची सेवा मात्र आपल्याला पूर्ण करायची आहे. कुठल्याही मंगळवारी किंवा शनिवारी आपण या सेवेला सुरुवात करा. नाही शक्य झालं कुठल्याही दिवशी आपण या सेवेला सुरुवात करू शकता. सेवा सुरू असताना महत्त्वाचे जे नियम आहेत, आपल्याला ब्रह्मचर्य पाळायचं आहे. ब्रह्मचर्य म्हणजे आपल्या शरीरावर आणि मनावर ताबा, आहारावर नियंत्रण ठेवायचं आहे. तामसी आहार करायचा नाही, म्हणजेच मांसाहार बंद करायचा, मद्यपान बंद करायचं. आपल्या घरामध्ये स्वच्छता ठेवायची, शुचिर्भूतता ठेवायची. ज्या दिवशी आपल्याला पाठ सुरू करायचा असेल त्या दिवशी सकाळी लवकर उठा, स्वच्छ वस्त्र घालावं, आपल्या देवघराजवळची जागा स्वच्छ करा. त्या ठिकाणी मारुतीरायाचा फोटो असेल तर मांडावा, नसेल तर हरकत नाही. मनोमन मारुतीरायाचं स्मरण करायचं, गणपती बाप्पाचं स्मरण करा आणि त्यानंतर आपल्या सेवेला सुरू करायचं. सकाळी किंवा संध्याकाळी आपण कधीही या स्तोत्राचं पठण करू शकता. रोज एक वेळा करा, तीन वेळा करा, अकरा वेळा करा. सलग एकवीस दिवस, एक्केचाळीस दिवस आपण करू शकता किंवा सलग अकराशे पाठ हे कितीही दिवसात आपण पूर्ण करा किंवा कुठलाही संकल्प न करता आपण नित्यसेवेमध्ये देखील या स्तोत्राचं पठण करू शकता. सेवा सुरू करताना ज्या वेळेला आपण सेवा सुरू कराल, पूजा करत असताना संकल्प करा. जर आपली एखादी समस्या असेल, मारुतीरायाला विनंती करायची, या समस्येचं निवारण करावं, संकटाचं निवारण करावं आणि म्हणून तुझी मी ही मारुती स्तोत्र पठणाची सेवा करत आहे, ही सेवा माझ्याकडून करून घ्यावी, पूर्ण करून घ्यावी अशी विनंती करायची आणि सेवेला सुरुवात करायची. जर आपण संकल्पित सेवा केली, ज्या दिवशी आपली सेवा संपेल त्या दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी मारुतीरायाला गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवायचा, त्या दिवशी आरती करायची. या व्यतिरिक्त आपल्या जीवनामध्ये कधीही कुठल्याही गोष्टीची आपल्याला जर भीती वाटली, कधी डिप्रेशन आलं, नकारात्मकता असेल तर आपण कधीही वेळ काळ न बघता या स्तोत्राचं पठण सुरू करावं. रोज आपलं स्तोत्र पठण झाल्यानंतर रामनामाचा जप करावा. रामनामाच्या जपानं मारुतीरायाची कुठलीही सेवा पूर्ण होत असते. मारुतीरायाचं नुसतं नाव घेतलं तरी भय, शोक, संकट, दुःख, दारिद्र्य दूर पळून जातं. तर आपण सर्वांनी हनुमान जयंतीपर्यंत या स्तोत्राचं पठण अवश्य करा, संकल्पित करा. संकल्प न करता केलं तरी चालेल आणि आपल्या जीवनातील सर्व समस्यांचं निवारण स्वतः मारुतीराया करतील, यात काही शंका नाही. आता आपण मारुती स्तोत्र पठण करणार आहोत. जय श्रीराम.
भीमरूपी महारुद्र वज्र हनुमान मारुती, वनारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना, महाबळी प्राणदाता सकळां उठवी बळे, सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायका, दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा, पाताल देवता हंता भव्य सिंदूर लेपना, लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना, पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका, ध्वजांगे उचली बाहो आवेशे लोटला पुढे, काळाग्नी काळ रुद्राग्नी देखता कापती भये, ब्रह्मांडे माईलीणेनो आवळे दंतपंगती, नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी ताठिल्या बळे, पुच्छते मुरडिले माथा किरीटी कुंडले बरी, सुवर्णकटिकांसोटी घंटा किंकिणी नागरा, ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू, चपळांग पाहता मोठे महाविद्युतलते परी, कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे, मंदाद्री सारिखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे, आनीला मागुती नेला आला गेला मनोगती, मनासी टाकिले मागे गतीसी तुलना नसे, अणुपासूनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे, तयासी तुलना कोठे मेरू मांदार धाकुटे, ब्रह्मांडा भोवते वेढे वज्रपुच्छे करू शके, तयासी तुलना कैची ब्रह्मांडी पाहता नसे, आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा, वाढता वाढता वाडे भेदिले शून्यमंडळा, धनधान्य पशुवृद्धी पुत्रपौत्र समग्रही, पावती रूपविद्यादी स्तोत्रपाठे करोनिया, भूतप्रेत संबंधादी रोगव्याधी समस्तही, नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने, हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली बरी, दृढ देहो निसंदेहो संख्या चंद्रकळा गुणे, रामदासी अग्रगणू कपी कुळासी मंडणू, रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति रामदासकृतं संकटनिरसनं मारुतिस्तोत्रं संपूर्णं. श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थचरणार्पणमस्तु. जय श्रीराम.